मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळेल. मित्रांनो, माझं नाव शेखर आहे आणि ही घटना काही वर्षापूर्वी माझ्यासोबत घडली आहे. मी एका प्रायव्हेट कंपनीमध्ये एक डिलिव्हरी बॉयचं काम करायचो. मला त्या कंपनीत साधारण दोन वर्षे झाले होते. मी तिथंच कामाला होतो, म्हणून माझी तिथंच खूप लोकांसोबत ओळखीही झाली होती. मी जेव्हा त्या कंपनीत नवीन लागलो होतो तेव्हा मी माझ्याच मोटरसायकलवर काही आलेल्या ऑर्डरची डिलिव्हरी करायचो. पण आता कंपनीने काही दिवसांपासून मला एक छोटा टेम्पो सोपवला होता आणि आता आम्ही जे काही ऑर्डर आल्या त्या मी त्या कंपनीच्या टेम्पोनेच घेऊन जायचो. पण आता जास्त तर ऑर्डर ह्या मोठमोठ्या सामानांच्या यायच्या, म्हणून खूप लांब लांब मला जावे लागे. माझ्यासोबत एक ड्रायव्हरही असायचा, जो कंपनीच्या टेम्पोवर ड्रायव्हर होता आणि तो आणि मी सतत सोबतच असायचो. त्यामुळे दिवस कुठं निघून जायचा कळत नव्हता. पण सतत इकडे तिकडे फिरून कंटाळाही चांगलाच यायचा. पण नाईलाजी काम करणं गरजेचं होतं. आम्हाला आमच्या कुरिअर कंपनीकडून काही जास्त पैसे हे मिळायचे, कारण आम्ही कधीकधी रात्री दहाच्या नंतरही काही लांबच्या ऑर्डर ह्या पोचवायचो. त्यामुळे आमची कुरिअर कंपनी काही बोनस म्हणून जास्त पैसे आम्हाला आमच्या पगारात वाढवून द्यायचे. त्यामुळे जास्त पैशांच्या लोभामध्ये आम्ही दोघं कधीकधी रात्रीच्या एक ते दीड वाजेपर्यंत आम्ही बाहेर इकडे तिकडे फिरत असायचो. पण जर का आम्हाला ऑर्डर घेऊन यायला उशीर होत असेल तर आम्ही अगोदरच त्या ग्राहकाला फोन करून सांगायचो, आम्हाला तुमची ऑर्डर घेऊन यायला रात्रीचे बारा वाजतील, चालणार का तुम्हाला, का उद्या सकाळी घेऊन येऊ? असं विचारल्यानंतर जर का ग्राहक हो म्हणाला तरच ते ऑर्डर आम्ही घेऊन जायचो. असंच काही दिवस चाललं आणि काही दिवसानंतर समोर दिवाळी होती, म्हणून आता तर नेहमीपेक्षा जास्त ऑर्डर ह्या आम्हाला येऊ लागल्या, कारण दिवाळीत सर्वच काही ना काही ऑर्डर करतात. आणि एका दिवशी असंच झालं, आम्हाला चंद्रपूर जिल्ह्यातून एका छोट्याशा खेडेगावातून एक ऑर्डर आली आणि आमचे घरही तिकडेच होते, म्हणून आम्ही दोघांनी ठरवलं ती ऑर्डर आपण शेवटीच घेऊन जाऊया, तोपर्यंत इकडे जाऊया आणि घरी जाताना ते तेवढी ऑर्डर आपण त्यांच्या घरी पोहोचवून देऊया. आम्ही त्या चंद्रपूरच्या खेडेगावातील त्या ग्राहकाला अगोदर फोन केला आणि म्हणालो, दादा तुमचं पार्सल आम्ही रात्री बारा वाजेपर्यंत आणलं तर चालेल का? तर त्या ग्राहकाचा आम्हाला होकारही आला. म्हणून आम्ही आता ज्या लांब लांबच्या ऑर्डर आहे त्या अगोदर पोहोचवू लागलो.
आम्ही त्या दिवशी दिवसभर पूर्ण त्या आलेल्या ऑर्डर पोहोचवत खूपच दमलो होतो. पण दिवाळीचा महिना असल्यामुळे आम्हाला आमची कुरिअर कंपनी चांगलेच बोनस म्हणून जास्त पैसे द्यायचे. त्या दिवशी रात्रही खूप झाली होती आणि घरी जाताना ते एक शेवटचं पार्सलही आम्हाला पोहोचवून द्यायचं होतं. आता रात्रीचे साधारण नऊ वाजले होते, म्हणून आम्ही आता थोडं नाश्ता वगैरे करायला एका हॉटेलवर थांबण्याचा निर्णय घेतला. भूकही खूप लागली होती म्हणून तिथं थांबणं गरजेचं होतं. तिथं त्या हॉटेलवर थांबल्यानंतर आम्ही काही नाश्ता आणि चहा वगैरे पिऊन तिथून आमचा पार्सलचा तो टेम्पो घेऊन ते शेवटचं पार्सल पोहोचवण्यासाठी निघालो. आम्ही खूप लांब आल्यामुळे ते शेवटचं पार्सल पोहोचवण्यासाठी थोडा उशीरच लागणार होता, पण ते पार्सल पोहोचणं खूप गरजेचं होतं, कारण त्याच पार्सलवर आम्हाला काही आजच्या दिवसाचे जास्त बोनसच्या स्वरूपात पैसे मिळणार होते. पण म्हणतात ना, जास्त लोभ करणं हा चुकीचा असतो आणि तसंच पुढं आमच्यासोबत काही घडलं. आम्ही आता बरंच लांब आलो होतो. ते पार्सल आम्हाला जिथं पोचवायचं होतं तो ॲड्रेस जास्त लांब नव्हता. तसं मी ते पार्सल ज्याला द्यायचं होतं त्याला अगोदरच फोन केला. तसं त्या ग्राहकाने माझा फोनही उचलला आणि म्हणाला, या तुम्ही, मी झोपत नाही, मला फोन करा गावात आल्यानंतर. म्हणून मी त्या ग्राहकाचं असं ऐकल्यावर मी लगेच फोन ठेवला. आम्ही आता समोर जाऊ लागलो. रात्र खूप झाली होती आणि सर्व ग्रामीण भाग असल्यामुळे जास्त तर रस्त्यानी वाहनांची ये-जाही दिसत नव्हती, कारण ग्रामीण भागात जास्त तर लोक आपली कामं आटपून रात्रीच्या दहा ते अकराला झोपी जातात. जसं जसं आम्ही त्या ॲड्रेसजवळ जात होतो तसं तसं त्या हायवेने असलेले झाडं झुडपे आम्हाला जणू खायला उठत होते. जास्त तर लोकांच्या शेत्या असल्यामुळे त्या हायवेने आम्हाला एकही घर दिसत नव्हतं, म्हणून दूरदूरपर्यंत नुसता अंधार दिसत होता. काळ्या कुत्र्याचे पिल्लूही त्या रस्त्याने दिसत नव्हते आणि त्यातच कच्चा रस्ता होता, म्हणून थोडी हळूच वेगात आमची पार्सल गाडी चालवावी लागत होती. आम्ही त्या गावाच्या काहीच लांब होतो. आता आम्हाला दुरून त्या गावात असलेल्या लाईटांचा प्रकाश आम्हाला दुरून दिसत होता. आम्ही आता त्या गावाच्या एका शाळेजवळ उभं राहून त्या पार्सलवाल्याला फोन केला आणि आम्ही जिथं उभं आहे तिथं त्याला येण्यास सांगितले. आम्ही तिथंच त्या शाळेजवळ उभं होतो, पण आम्ही दोघंही आमच्याच गाडीत बसलेलो होतो, कारण ते गावातील कुत्रे आमच्या अंगावर जोरजोरात भुंकत होते.
आता त्यातच दूरवरून एक माणूस आमच्याकडे येत होता. आता तो कदाचित तोच माणूस होता ज्याचं पार्सल आम्ही घेऊन आलो होतो. आता तो माणूस आमच्याजवळ येऊन पोहोचला आणि हा तोच माणूस होता ज्याचं आम्ही पार्सल घेऊन आलो होतो. म्हणून आम्ही आता त्याला त्याचं पार्सल दिलं आणि आम्ही आमचे पार्सलचे पैसे घेतले आणि आम्ही निघणारच. तर तो पार्सलवाला माणूस म्हणाला, थोडं सांभाळून जा, हा रस्ता थोडा विचित्र आहे. त्याच्या बोलण्यावरून आम्हाला असं वाटत होतं तो आम्हाला काहीतरी वेगळाच इशारा करत आहे. पण आता रात्र खूप झाली होती, म्हणून जास्त विचार न करता आम्ही तिथून आमची पार्सल गाडी घेऊन पुढं निघालो. आता काही पुढं आल्यानंतर आम्ही थोडं हलकं होण्यासाठी आमची गाडी तिथंच त्या रस्त्याला थांबवली. त्या रस्त्यानी आजूबाजूला रानमाळावरील कुत्रे भुंकण्याचा आवाज आणि रातकिड्यांचा आवाज किरकिर करत होता. आम्ही आता तिथूनही पुढं निघालो. काहीच समोर आल्यावर आम्हाला समोर आम्ही ज्या रस्त्याने जात होतो त्या रस्त्याच्या मधोमध एक सुंदर मुलगी उभी होती आणि रडत होती. जणू तिचं आत्ताच नवीनच लग्न झालेलं होतं. आम्ही तिच्याजवळ जाताच लगेच गाडीच्या बाहेर आलो आणि तिला म्हणालो, काय झालं ताई, का तुम्ही रडताय आणि ते पण एवढ्या रात्री? तर ती मुलगी सांगू लागली, माझ्या नवऱ्याने त्या विहिरीत उडी मारली, तुम्ही त्यांना काढू शकता का? अंधार खूप असल्यामुळे तिचा चेहरा आम्हाला स्पष्ट दिसत नव्हता. तिच्या बोलण्यावरून असं वाटत होतं ते खूप त्रस्त आहे. म्हणून आम्ही तिला लगेच विचारले, कुठं आहे ते विहीर? त्या मुलगीने आम्हाला बोटाचा इशारा करत ते विहीर दाखवली. ती विहीर तिथंच रस्त्याच्या कडेला होती. आम्ही दोघंही पळत जाऊन त्या विहिरीत बघितले, पण अंधार असल्यामुळे काही दिसत नव्हते. मी लगेच मोबाईल काढला आणि बॅटरीच्या प्रकाशात त्या विहिरीत काही आहे का बघू लागलो. पण एक विचित्रच गोष्ट आम्हाला दिसली. त्या विहिरीत एक पाण्याचा थेंबही नव्हता. पूर्ण कोरडी होती ती विहीर. आम्ही दोघंच त्या विहिरीकडे पळत आलो होतो. ती मुलगी आता कुठं गायब झाली आम्हाला दिसलीही नाही. आता आम्हाला कळाले होते ती मुलगी गावातील एखादी पागल वगैरे असेल. आम्ही आता आमची गाडी घेऊन पुढे निघालो, पण पुढे त्या रस्त्याच्या कडेला मोठ्या झाडाच्या फांदीला तेच मुलगी लटकलेली होती आणि हा विचित्र प्रकार आम्ही आमच्या डोळ्यांनी बघत होतो आणि ते विचित्र प्रकारे रडत होती. हा सर्व प्रकार बघून आम्ही दोघंही चांगलेच घाबरलो.
तो असा विचित्र प्रकार बघून आम्ही गाडीच्या बाहेर न येता आम्ही आमची गाडी पुढं त्या रस्त्याने पळवू लागलो. त्या दिवशी कसेबसे आम्ही घरी पोहोचलो. त्या दिवशी रात्री आम्हाला अजिबात झोप आली नाही. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्या गावातील त्या पार्सलवाल्याला त्या रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला. तर त्याने फोनवरच आम्हाला सर्व प्रकार सांगितला. तो म्हणाला, काही दिवसापूर्वी त्या एका मुलगीने आणि एका मुलग्याने पळून लग्न केलं होतं, म्हणून त्यांच्या घरच्यांनी त्यांना त्यांच्या घरी गावात राहण्यास सक्त मनाई केले होते, म्हणून ते त्यांच्या शेतात राहू लागले. पण एका दिवशी त्या मुलग्याला त्याच्या घरच्यांनी आणि काही समाजातील लोकांनी खूप त्रस्त केले, म्हणून त्याने खूप विचारात येऊन त्या रात्री त्या रस्त्याच्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केली. हे जेव्हा त्या मुलगीला माहीत झालं तेव्हा तिनेही त्या रस्त्याच्या कडेला असलेल्या मोठ्या झाडाला फाशी घेतली होती. म्हणून ते मुलगी अजूनही तिच्या त्या नवऱ्याला वाचवा अशी रात्री अपरात्री काही लोकांना मदत मागते. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्याकडेही काही असे अनुभव असतील, काही कथा असतील तर आम्हाला नक्की शेअर करा.